परभणीमध्ये ज्या प्रकारे संविधानाचा अपमान करण्यात आलाय तो प्रकार पाहता झाल्या गेल्या प्रकाराचा करावा तितका निषेध हा थोडाच आहे. या समाजकंटकांना खरं तर भर चौकात फासावर लटकवला पाहिजे, कारण ज्या प्रकारे अशा प्रकारची कृत्य करून, लपून छपून अशा प्रकारची कृत्य करून सबंध समाजाला वेठीस धरण्याचं हा जो प्रयत्न हे समाजकंटक करतात, या सर्व समाजकंटकांना आणि यांच्या मोहरक्यांना सुद्धा भर चौकात चापकाने फोडून फासावर लटकवला पाहिजे. जोपर्यंत एक दोन उदाहरणं अशी घडत नाही तोपर्यंत हे प्रकार थांबणार नाही. आज संविधानाचा अपमान झालाय. आज परभणीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाजूलाच अगदी ठेवण्यात आलेली जी संविधानाची प्रतिकृती होती त्या प्रतिकृतीच्या काचेची तोडफोड झाली किंवा तिथे काही संविधानाच्या संदर्भात असलेली पुस्तके टाकण्यात आली. आज या पाशवी बहुमताच्या आधारावर खरं तर तुम्ही ऐकलं असाल, ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका होत होत्या त्यावेळेस चारशेच्या पार जायचंय आणि हे स्वतः कर्नाटकातले नव्हे तर जवळपास भारतीय जनता पक्षाच्या सर्वच मतदारसंघातल्या, म्हणजे सर्व देशभरातल्या कित्येक मतदारसंघातल्या कित्येक नेत्यांची ही विधानं आहेत. आम्हाला संविधानामध्ये बदल करायचे आहेत, sanvidhan बदलायचं आहे, हे अशा प्रकारचे स्टेटमेंट भारतीय जनता पक्षाच्या कित्येक नेत्यांनी दिलेले होते. हे काही आपण दिलेले नव्हते. म्हणजे सुरुवात इथून झाली, तुमच्या नेत्यांनी स्टेटमेंट द्यायची आणि त्यानंतर यांनी काय तो एक आरोप केला महाविकास आघाडीवर विशेषतः की महाविकास आघाडीने खोटं नॅरेटिव्ह पसरवलं की sanvidhan बदलायचंय आणि ही भीती घातली लोकांच्या मनामध्ये आणि त्यातून हे सत्तेवर आले. म्हणजे मला खरं तर नवल वाटतं, म्हणजे लोकांच्या मनामध्ये आम्ही एक खोटं नॅरेटिव्ह टाकायचा प्रयत्न केला की sanvidhan खतरे में. ज्यावेळेस तुम्ही हिंदू मुस्लिम करता, हिंदू खतरे मेच्या गोष्टी करता, इथे देशाचं sanvidhan खऱ्या अर्थाने खतऱ्यामध्ये आहे. मी प्रतिकृतीविषयी बोलत नाही, आज संविधानाचा गाभा खतऱ्यामध्ये आहे आणि होय, ही सत्य गोष्ट आहे, sanvidhan खतऱ्यामध्ये आहे. भारतीय sanvidhan आज फक्त नावाला समोर ठेवलं जातं आणि संविधानाच्या आडून गैरकृत्य केली जातात. सगळ्या संस्था असतील, म्हणजे संविधानाने ज्यांना ज्यांना स्वतंत्र अधिकार दिलेले आहेत त्यांना लवाद म्हटलं जातं, त्यांना पॅरलल न्यायव्यवस्था म्हटलं जातं. अशा सर्व घटना, अशा सर्व संघटना आणि अशी सर्व लवाद आज कुठे आहेत तुम्ही मला सांगावं. सगळ्यात पहिली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आज किती स्वायत्त आहे मला खरंच माहित नाही, हे तुम्ही देखील पाहावं, उघडा डोळे आणि बघा नीट. आज संविधानाने या सगळ्यांना स्वतंत्र का ठेवलं होतं? कारण यांच्यावर कुणाचा हस्तक्षेप नको. म्हणजे केंद्रात भले कुणीही कितीही मोठ्या संख्येने बसलं असलं तरी या सगळ्यांनी स्वतंत्र राहावं, यांनी केंद्राच्या इन्फ्लुएन्समध्ये येऊ नये. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ज्यावेळेस नोटबंदी झाली, खरंच रिझर्व्ह बँकेच्या त्या गव्हर्नरने राजीनामा दिला होता, तुम्हाला माहिती आहे, कारण झालेला निर्णय यांना पटला नाही.
कारण हा निर्णय कुणाच्या फायद्यासाठी केला होता हे संबंध देश जाणतो. कुठल्या गव्हर्नरने राजीनामा दिला होता आपण कमेंटमध्ये व्यक्त व्हावं. दुसरी घटना आणि दुसरा स्वायत्त लवाद कोण आहे तर आहे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. आज कुणाच्या तालावर नाचलं जातं हे काही वेगळं सांगायची गरज नाही. गेल्या अडीच वर्षापासून शिवसेना, राष्ट्रवादी, चला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची केस बाजूला ठेवा, तो नंतर आलेला आहे, पण शिवसेनेच्या या सगळ्या प्रकरणावर इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने नेमकं काय घोळ घालून ठेवले आपण सर्वांनी पाहिलेत. संविधानाने, या देशाच्या संविधानाने यांना स्वतंत्र अधिकार दिले होते, ते अधिकार किती वापरले जात आहेत आणि कशा प्रकारे वापरले जात आहेत याचाही विचार करायला हवा. आज संविधानाचा अपमान फक्त प्रतिकृतीचा अपमान करून केला जात नाहीये, तर संविधानाच्या गाभ्यामध्ये हात घालून संविधानाचा अपमान केला जातोय, हे मला तुमच्या निदर्शनास आणून द्यायचंय. महत्वाचं आहे, देशाच्या सर्वोच्च न्याय व्यवस्थेने जवळपास वर्षभर शिवसेनेसारख्या एवढ्या महत्वाच्या त्या नावाचिन्हाच्या शिवसेनेच्या चाळीस गद्दारांच्या अपात्रतेच्या याचिकेला तारीखच दिलेली नाही. हा संविधानाचा अपमान नाही, हा संविधानाचा अपमान आहे. या देशातल्या लोकांनी, म्हणजे we the people of India, आम्ही या देशाचे नागरिक, सार्वभौम देशाचे नागरिक, आपल्या संविधानाची सुरुवात कशाने होते? We the people of India, आम्ही भारताचे लोक. आणि संविधानाचा मूळ अर्थ काय आहे माहितीये? देशातल्या लोकांनी म्हणजे नागरिकांनी नागरिकांसाठी आणि नागरिकांच्या हितासाठी चालवलेली ही शाही आहे. करते मीडिया आजच्या आजच्या घटने आजच्या विचार करा. आज मी निलेश राणेचे स्टेटमेंट पाहत होतो. निलेश राणे, नितेश राणेचं म्हणतच नाही, ते तीन अपत्यांचं वगैरे, त्याच्यावर मी नंतर कधी वेगळा व्हिडिओ करेल. निलेश राणेचे स्टेटमेंट पाहत होतो, बांगलादेशवर घसरतायत, बांगलादेशवर. अरे त्या बांगलादेशला नंतर टपकवा तुम्ही, कुणा तुम्हाला त्या बांगलादेशला अठ्ठेचाळीस तासात संपवायचं नाही, दोन तासात संपवा, आम्हाला काही घेणं देणं नाही त्या बांगलादेशचं. पण माझ्या बेळगाव मधल्या त्या मराठी माणसांवर होत असलेला अत्याचार तो दिसत नाही यांना. बेळगाव मधला माझा मराठी माणूस हा हिंदू नाही का? तो तिथे तुम्हाला तिकडे तुमची कानी नजर होते, कारण सिंधुदुर्गाच्याच खाली अगदी वीस पंचवीस तीस चाळीस किलोमीटरवरती कर्नाटकाची बॉर्डर लागते. तिथे मात्र आपण काही करणार नाही, आम्हाला दाखवणार बांगलादेशचं गाजर. बांगलादेशच्या हिंदूंवर अत्याचार जर होत असेल ना तर बांगलादेशासोबतचा व्यापार बंद करा. जवळपास सोळा बिलियन डॉलर्सचा व्यापार आहे, सोळा बिलियन डॉलर्सचा एका दिवसात बंद करा बांगलादेश सोबतचा. बघा नाड्या आवळल्या की कशा बंद होतात. करा ना बांगलादेश सोबतचा तो क्रिकेट बंद करा, कशा नाड्या आवळल्या की बांगलादेश जागेवर येतो बघा. डिप्लोमॅटिक पद्धतीने ह्या गोष्टी सोडवायच्या आहेत. इथे सावंतवाडीमध्ये किंवा इथे सिंधुदुर्गामध्ये तिकडे रॅल्या काढून बांगलादेशाला अद्दल घडणार आहे का? बांगलादेशच्या हिंदूंचे अत्याचार कमी होणार आहेत का? डिप्लोमॅटिक पद्धत कधी वापरणार आपण? आज हे असे समाजकंटक आपण हा शब्द वापरतो. आज संविधानाच्या प्रतिकृतीची मोडतोड केली, तिथे पुस्तकं टाकली, पुस्तकं टाकून संविधान संपत नसतं. पण मला समाजकंटक ह्या शब्दाशी आक्षेप आहे, कारण हा इतका सोज्वळ शब्द आपण वापरतो ह्या ह्या नराधमांसाठी. हे नराधम ज्यांनी म्हणजे नराधम म्हणजे आपण वेगळ्या अर्थाने वापरत असतो, पण ह्यांनी सुद्धा भारतीय लोकशाहीवर केलेलं हे गैरकृत्यच आहे, हे नराधमच आहेत. यांना समाजकंटक हा सो-, सोज्वळ शब्द वापरू नये. या नराधमांना, बरं हे नराधम मला एक सांगा, सरकारच्या किंवा ही ताकद येते कुठून या नराधमांमध्ये? हे सगळं घडवण्याची ताकद शेवटी कुठून तरी फूस असल्याशिवाय येणार नाही. एवढं मागे कोणतरी हात असला पाहिजे कुणाचा तरी. हे हात असल्याशिवाय कुणीही असं धाडस करणार नाही. हे हात कुणाचे सगळ्यात प्रथम हे शोधून काढायला हवं. आज आपण परभणीमध्ये रस्त्यांवर संविधानाच्या रक्षणासाठी उतरलोय, त्यानंतर आपल्याला ह्या देखील गोष्टी करायच्यात. ही एकजूट अशीच ठेवावी लागेल, कारण आज sanvidhan फक्त त्या परभणीमध्ये नाही तर सबंध देशामध्ये खतऱ्यामध्ये आहे. मी सर्व शिवसैनिकांना, भीमसैनिकांना, सर्व पक्षाच्या या देशप्रेमी नागरिकांना खरंच मी आव्हान करतो, आपण आजही विचार करा, कारण शेवटी तुमची आमची एकजूट होते त्यावेळेस काहीतरी नवीन घडत असतं, समाजामध्ये एक मंथन होत असतं आणि ते विचारांमधलं मंथन सगळ्यात पहिलं होणं गरजेचं आहे. आज हे समाजकंटक काही एक दोन तीन नाहीत, तर आज संपूर्ण व्यवस्था समाजकंटकांनी हातात घेतलेली आहे. हे या समाजकंटकांना राजमान्यता मिळालेली आहे, हे आपण कधी लक्षात घेणार? राजमान्यता मिळाली, शपथा घेऊन, संविधानाच्या शपथा घेऊन संविधानाचा अपमान होतोय, या गोष्टी आपण कधी लक्षात घेणार? संविधानाच्या शपथा घेतल्या जातात. मी या मतदारसंघाचा आमदार, या मतदारसंघाचा खासदार, या मतदारसंघाचा याव त्याव म्हणून शपथा घेतल्या जातात. धर्मनिरपेक्ष या देशाच्या संविधानाची शपथ घेतली जाते. ईश्वराला साक्ष ठेवलं जातं. ईश्वराला साक्ष मानून आज गैरकृत्य केली जातात, आपल्या डोळ्या देखत घडतात. आज काय होणार बघा ना, दोन दिवस हे सगळं चालणार, दोन दिवसानंतर शांत होणार, पोलीस प्रशासन व्हिडिओज पाहणार, पोलीस प्रशासनाकडनं आपापल्या कारवाया होणार, नंतर नंतर एकेकावर एकेकावर कारवाई केली जाणार. त्या सर्व गरीब मुलांच्या भविष्याचा प्रश्न तयार होणार, ज्यांचे नावं त्या सगळ्या व्हिडिओजमध्ये हेच, कारण आजचा जमाना हा पूर्वीसारखा राहिला नाही. आज प्रत्येक चौका चौकामध्ये सीसीटीव्ही असतात, प्रत्येकाचा चेहरा कॅप्चर होतो. आज त्या गरीब मुलांच्या भविष्याचा प्रश्न तयार होतो. पण ज्यांनी खऱ्या अर्थाने हे sanvidhan नासवलंय, खरं तर संविधानाला खराब करण्याचा प्रयत्न केलाय, संविधानाला संपवायचा प्रयत्न केलाय, ते मात्र सुरक्षित बसलेले असतात. हा विचार आपण कधी करणार आहोत?